तर भावांनो, आता 7:45 झालेले आहेत आणि आपले दोस्त आलेले आहेत जिमसाठी. तर बघू शकता तुम्ही, हे आपले धनंजय शेठ आणि हे आपले सोनाजीराव.
Nagbhumi चे
Nagbhumiputr LTM group. नाद करते काय, यावंच लागतंय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आता ब्लॉग करायचं टायमिंग झालं आहे आपलं. सकाळी लवकर उठलं. आजच्या दिवसाची सुरुवात मस्तपैकी सूर्याला बघून झाल्या. किती मस्त दिसते बघा सूर्य. तर मित्रांनो लवकर लवकर उठलोय. आता कंपनीत जायची वेळ झाल्या. सगळ्यांनी आवरले, मी पण आंघोळ करून तयार झालोय. 7, 7:15ला आमची बस येत्या. सो आता आम्ही डाएट पण काल घेतलेला आहे, तो डाएट जरा तो फॉलो करायला चालू केलं आहे. अंडी उकडत ठेवल्यात, हरभरे भिजत घातलेले आहेत. असं नॉर्मल नॉर्मल डाएट आता मी चालू करणार आहे. आणि आज दिवसाची सुरुवात असं काही डिप्स वगैरे मारून झालेलं नाही, कारण आता मी रात्री विचार केला आहे की भाई आपल्याला जिम लावायला लागते. मित्र पण म्हणतोय जिम लावूया, सो मी पण जिम लावतो, त्याच्यासोबत जिम लावतो, आम्ही दोघंजण जिमला जातो. तर आज जिमची मेंबरशिप घ्यायला जाणार आहे. कंपनीतनं आल्यावर आवरून जाणार जिमची मेंबरशिप घ्यायला. जिमची मेंबरशिप घ्यायची, जिम चालू करायची, डाएट चालू करायचा, व्यवस्थित सगळं फॉलो करायचं, ब्लॉग पण व्यवस्थित रेग्युलर शूट करायचं, एडिट करायचं, अपलोड करायचं. सो असं रुटीन आपलं बिझी रुटीन चालू होणार आहे. आजचा डेली ब्लॉग मला तिसरा ब्लॉग आहे. सो मला आज जरा जास्त आनंद होतोय, कारण तिसऱ्या ब्लॉगपर्यंत मी पोचलोय. व्यवस्थित डे टू डे ब्लॉग करायला लागलोय. तर आता हळूहळू असंच ब्लॉग करत राहायचं. चला बघूया आता अंडी आम्ही उकडत ठेवल्यात, बघू कशी आता उकडल्यात, सोलायची बिलायची जरा म्हणते. भाऊ आमचा आत्ता उठलाय. गुड मॉर्निंग भावा. Good morning. इथं आम्ही अंडी उकडत ठेवलेली, बघू बरं कशी झाल्यात अंडी. ऑलमोस्ट उकडल्यात. साईडला काढून ठेवाय, फुटल्यात भावा ही जरा जरा नाही का. इथं मी माझे हरभरे भिजत घातलेले आहेत आणि माझे आणि माझ्या मित्राचे दोन दोन अंडी खायची मस्तपैकी. आणि हा काल डाएट आणलेला आहे. हे बघू शकताय तुम्ही काय काय यात. खारीक आहे, बदाम आहे आणि ब्लॅक खारीक आणि व्हाईट खारीक <laughs> माहीत नाही कसं आहे. सो असं खारीक आहे दोन प्रकारचा आणि बदाम आहे. सो असा आमचा डाएट आहे आजचा. सो डाएट करायचा, कंपनीत जायचं. आणि हा डाएट आम्ही कंपनीत गेल्यावरच करणार आहे, कारण इथं तर काही वेळ नाही खायला. आत्ता 7 वाजलेत आणि 7:15ला आमची बस येत्या. तर मित्रांनो मी आता अंडी सोलायला लागलोय. चार पाच अंडी आहेत फक्त, जास्त अंडी नाहीत. कमी कमी आम्ही खातोय. एवढीच आमच्या बॉडीला गरज आहे. काय माहीत नाही, कॅल्क्युलेशन माहीत नाही किती खायचं असतं काय असते. आणि बघू हळूहळू आम्हाला ते ज्ञान मिळेल, आम्ही हळूहळू ज्ञान घेत जाऊ, जिम करत जाऊ. मग आम्हाला समजल्यानंतर आम्ही व्यवस्थित प्रोटीन किती लागते ते खाणार, आणि एका अंड्यात किती प्रोटीन मिळते, दोन अंड्यात किती मिळते, ते व्हाईटवाले अंडे किती खायची, ते येलोवाले किती खायचे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला समजल्या ना मग आम्ही हळूहळू व्यवस्थित करणार आहे. आधीपासून मला एक सवय आहे, मी नुसतंच बोलतोय, काय करत नाही. मी ह्या चुका करतोय हे मी मान्य करतो की मी नुसता बोलतोय, काय करत नाही, काय ॲक्शन घेत नाही, फक्त नुसता विचार करतोय, बोलतोय, पण मी काय केलेलं नाही आतापर्यंत. पण आता नुसतं बोलायची वेळ नाही, आता केलं पाहिजे मित्रांनो, कारण वेळ वाया चाललाय, वेळ लय इम्पॉर्टंट आहे आयुष्यात, एक एक मिनटं लय इम्पॉर्टंट आहे असं वाटतंय. आता मोठं मोठं मोटिवेशन आणलंय, आता डिसिप्लिनकडे पण लक्ष द्यायचं आहे, कारण नुसतं मोटिवेशन घेऊन काय उपयोग नाही. टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, सगळं व्यवस्थित फॉलो केलं पाहिजे, त्याशिवाय आपलं आयुष्य घडणार नाही, आपण पुढं जाणार नाही. ओके, तर तुम्हाला पण मित्रांनो असं विचारत असतील की नुसतं करायचं म्हणजे नुसतं आपण विचार करतोय, एखाद दुसरा व्हिडिओ बघतोय, कुणाचं काहीतरी ऐकतोय, कुणाचं स्पीच बघतोय आणि विचार करतोय करायचं, पण काय करत नाही, आपल्याकडनं कृती होत नाही. पण भावांनो लवकरात लवकर कृती करायला चालू करा. मी पण तेच करून आलोय आणि आता ब्लॉग नंबर तिसऱ्यापर्यंत मी पोचलोय. बस ना, अजून काय पाहिजे? अजून हळूहळू तिसऱ्याचं 30 होतील, 30चं 300 होतील, पण आपलं करत राहायचं, थकायचं नाही, लाजायचं नाही. लाज वाटते थोडी, हळूहळू नंतर ती पण भीती मोडून जाईल, काय विषय नाही, करत राहायचं, विषय हाच करायचा आता आपल्याला. मित्रांनो हा आमचा डाएट तयार झालाय, आता हा डब्यामध्ये भरायचा. छोटा छोटा डाएट आपला करायला लागलोय, हळूहळू वाढवायचा, काय नाही आपल्याला जसं समजेल तसं करत राहायचं, फक्त थांबायचं नाही एवढंच फक्त ठरवलंय आता. सो मस्तपैकी डब्यात भरायचं आणि कंपनीला निघायचं. आता थांबायचं नाही, आता थोडं थोडं का होईना हळूहळू चालत राहायचं. आलोय मित्रांनो आता रूममध्ये, 7-8 तास मस्तपैकी काम केले, कंटाळा आलाय. आता रूममध्ये आलोय, मस्तपैकी फ्रेश व्हायचं. फ्रेश झाल्यानंतर आपण जिमला जायचं आहे. आजच मेंबरशिप घ्यायची आणि आजच डायरेक्ट राडा करून टाकायचा, सगळा विषय टॉपचा करायचा आहे. आजपासून नुसतं 1 सेट, 2 सेट, 3 सेट, 4 सेट एवढंच करायचं आहे विषय. तयारी चालू आहे आमची जिमला जायची. मित्र आपला आवरायला लागलाय, मी पण आवरून घेतो. आता जस्ट आलोय, मस्तपैकी आपलं थोडंसं रुटीन असते ते फॉलो करू आणि नंतर डायरेक्टली जाऊ. आपला दोस्त असा मस्तपैकी थांबलाय मोबाईल बघत. आशुतोष, ओय,
हाय आशुतोष, काय करतोस बाळा?
तू काय करतोय?
मैं अभी रिलैक्स होऊंगा, कपड़े चेंज करे जाएंगे और देखते हैं आगे क्या होगा.
मित्रांनो तुम्ही जर माझा प्री वर्कआउट बघितला तर तुम्ही म्हणशील कसला लगा जिम करतोयस तू मरता. आमचा प्री वर्कआउट, आम्ही बॅचलर आहे, आम्हाला जे खावल ते आम्ही खाणार, आम्ही काय पण करणार, काय विषय नाही. तुम्हाला दाखवतो माझा प्री वर्कआउट काय आहे. तो माझा प्री वर्कआउट आहे चहा आणि भावानं आपल्या या भावानं आणलेलं कानावलं, म्हणजे करंजा, तुमच्या भाषेत करंजा असेल, आम्ही कानावलंच म्हणतो त्याला. हे बघा लागलाय सुराला डायरेक्ट. हे आमचे कानावले आहेत. तर आता हे प्री वर्कआउट मस्तपैकी खायचा आणि जिमला पळायचं. अजून मेंबरशिप घेतलेली नाही, अजून फिक्स पण नाही आम्हाला आजपासून घेणार आहेत का नाही, तरीसुद्धा एवढा आम्हाला उत्साह झालाय जिमला जायचं जिमला जायचं म्हणून काय विचारू नका. भाऊ आमचा रील बघत बसलाय, जिमच्या रील बघत बसलाय, कसं कसं सेट मारायचं, कसं रेप मारायचं, काय विषय नाही. हळूहळू आपण करायचं आहे. आणि आता आज पहिला दिवस आहे त्याचा करायचा. ब्लॉगचा 2 दिवसापूर्वी जसा पहिला दिवस होता तसाच आजचा पण पहिला दिवस आहे. हळूहळू सगळ्याच गोष्टी पहिल्या पहिल्यांदा आपण अनुभवत जायचं आणि टॉपला जायचं, एकदम शेवट गाठायचा. तर भावा चहा बनवलाय मी, कसं झालाय तुला, कसं वाटतोय चहा? अरे खायच थांब व्हिडिओ, हा तुलाच विचारते.
मला विचारतोस? एकदम मस्त.
काय तर कॉम्प्लिमेंट दे की चांगली एखादी.
अभि आता दिलेली एकदम मस्त आहे.
एवढंच एवढंच.
कॉम्प्लिमेंट देत नाही मला.
तू भावा तुला कसं वाटते?
सुपर, एकदम कडक, नाद भरीक,
अब्बा इथं बघ कसा विषय कशी. हा हा,
चाल बस का, आणखी काय पाहिजे?
पैसा वडीक.
अशी कॉम्प्लिमेंट असल्यावर बरं वाटते का जरा, नाही का?
तर भावांनो आता 7:45 झालेले आहेत आणि आपले दोस्त आलेले आहेत जिमसाठी. तर बघू शकता तुम्ही, हे आपले धनंजय शेठ आणि हे आपले सोनाजीराव.
नागभूमीचे
Nagbhumiputr LTM group नाद करते काय यावंच लागतंय.
ओके.
तर चाललेले आहेत. जिमचं नाव आहे जय हनुमान जिम. कार्यक्रम एकदम ओके मध्ये, फुल राडा. तर भावानो भेटूया जिम मध्ये आता. चला बाय, गुड बाय.
मित्रांनो वर्कआउट करून आता आम्ही आलोय. जरा दम भरल्यासारखा झालाय. लय दिवसांना वर्कआउट केलाय जिमचा, हेवी वर्कआउट, कारण डिप्स जोर असतंच वर्कआउट करतोय आपण. आज लय मस्त वाटले भावानं, पूर्ण बॉडी एकदम एकदम रिलॅक्स रिलॅक्स वाटायला लागल्या. लोकांना असं जिमला जाऊन आल्यावर लय जड जड वाटतंय, आपल्याला पूर्ण रिलॅक्स वाटायला लागले. लय मस्त वाटायला लागले आता. पहिलाच दिवस होता, पण पहिल्याच दिवशी एकदम असं इतकं छान वाटलं का नाही काय विचारू नकोस. सो आता मित्रांनी आपले हे बनवले काय काय यात. आला तुम्ही कुठे गेलेला? चपाती आणणे का? तो काही मित्र आमची चपाती आणायला गेले. भाऊ आपला आलाय. मला मी दमल्यासारखा दिसतोय तुला?
नाही बाबा, कुठल्या अँगल वाटत नाही.
असं विषय. आम्ही जरा जास्त फ्रेश झालोय जिमला गेल्यावर, आम्ही जरा फ्रेश झालोय, एक नंबर दिसायला लागलोय.
हा,
एक नंबर
ग्लो आलाय का माझ्या चेहऱ्यावर?
ग्लो.
तर आमच्या
वा वा, एक नंबर ग्लो. हो भाऊ काय थकत नाही आता.
हा चपातीसाठी आणायला गेलो रे.
बोल की काहीतरी, नुसतंच मुजमुज काय करतीस?
काय बोलू बाबा आता, डान्स करणे.
त्याचा मोबाईल सर्व्हर जाम होता ना.
माझ्यासोबत आलता आमचा सोनाजी.
बघा बघा
सोनाजी मला घेऊन गेलता जिमला, त्यानंच मला फोर्स करून जिमला नेले. तर त्याला पण बघूया आपण, त्याला आजचा एक्सपिरियन्स काय झालाय, त्याच्यासोबत काय अनुभव आलाय ते त्याला विचारूया. भाऊ कसं वाटलं तुला जिमला गेल्यावर?
बघ, भावाचे दंड 4 झाले.
ओ my God,
ए नाही रे भाऊ, आज डाळ करूया.
कसं वाटलं सांग की सोना. पहिला एक्सपिरियन्स होता लय दिवसातनच. हा
काय सांगू
<laughs> तुला काय चहा पाण्याला बोलवलंय इथं? अरे लाजला.
लाजला भाऊ, लाजला.
कुठं सांग रे बाबा.
हे बघ काय बाय भाऊ बघ, बिना जिमला जाऊन बघ त्याच्या आईला सुट्टी नॉट.
ए भाई, ए बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, ए बंद कर, बंद कर, बंद कर.
भाऊ आपला जरा आम्हाला इन्ग्रेडियंट्स एकत्र करून मस्तपैकी आम्हाला जेवणाचा बेत करायला लागलाय. भाऊ मी तुला मदत करतो, थांबा का एकच मिनिट.
तपस्या करतो.
आशुतोष सांगितलं का ह्याला, हे टाकू नको ते टाकू नको असं बोलतील का?
नको टाकू प्लीज. ए डॅनी नको.
भाई आहे का काय आहे तू?
अरे तू मगच मगच मगच
काय नाही भाई आहे तू. देख हम दोनों ऐसे ब्लैक ब्लैक शर्ट घर के बैठे इधर.
राहून दे रे बा.
शाबाश बेटा.
भाई भाई दोनों तो भाई संपला विषय.
दोन संपला विषय. यात करत काय यावंच लागतंय. आता मी सोलापूरच आहे, तू म्हणते शिराळच आहे, जुळत नाही आपलं,
तरी पण यावंच लागतंय.
तरी पण यावंच लागतंय. हा
संपला विषय. तुझं काय मत आहे आशुतोष आमच्या ब्लॅक ब्लॅक वरती?
काय मत नाही, एकदम छान आहे.
मग
आणि परीक्षेला निघालाय त्यामुळं
परीक्षेचा टॉपिक सोड रे बाबा.
अरे भाई परीक्षेच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
अरे पण अरे ऐकून घे, पुढलं ऐकून घे.
तू मस्त. हा सॉरी हा
परीक्षेला निघालाय, मैदान फक्त गाजवून आलं म्हणजे बास.
येस संपला विषय. मैदान क्वालिफाय होणार आहे भाई आपला, direct qualify
Qualify qualify direct final final पण काय जायचं.
final, direct final level विषय करणार आहे भाई. नाशिकमध्ये जाऊन कुठं
यार ते मैदान म्हणजे डायरेक्ट टॉपच हो, टॉपच.
टॉपच. ओ my God, टॉपच <laughs> सपलाच विषय मग. हा नाशिकमध्ये गेले आम्हाला संत्री आणणार काय?
मग
नाशिकला नागपूरला असते का नाशिकला असते?
नागपूर नागपूर नाशिकला काय म्हणतात,
नाशिकला काय असते? केळी केळच असते नाशिक. काय नाशिकला काय असते? तुझी एक्झाम असते माहिती आहे, आणि काय असते?
काय म्हणा नाशिकला गेल्यावर नाशिकचं होऊ नकोस म्हणजे झालं.
अभी मेरे को लड़ना पड़ेगा.
नाशिकमध्ये गर्लफ्रेंड आहे का तुझी मग?
यस.
आई शपथ, संपला विषय. भावानं रिव्हील केलं आईच्या गावात. ए भाई जोश मध्ये आलो, जोश मध्ये आलो कुठं नाही.
कोणाला ऐकत नाही
ए काका आपल्याला राहून द्यायचं नाही, रात्री 12 वाजता बॅगा बिगा घेईल.
बॅग एवढं एवढं सगळं सामान घेऊन जायला लागेल.
आधीच आपलं गोटुळ बघा किती काय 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 ते.
हे बघा साप नाशिकवर ना आणलाय.
आता ह्यो नाशिकचा पाडा काय बंद करत नाही.
हे चूक केली बाई, सांग चूक केली.
हे बघा
नाशिकचा चार्जर
नाशिक,
नाशिकच्या 90 वेटचा साप नक्की करते
90 वॅटचा सापाचा मालक.
सापाचा मालक.
पोको पोको 730 काय
कवर कवर काढून थांब. आता लुक
कवर काढ के.
कवर काढ के चड्डी निकाल के धोती फाड़ के.
हे बघा चीन साईड, चीन कंड आणले कंगवा भांग व्यवस्थित.
कंगवा नाही, दुसरंच काहीतरी नाव आहे, नंतर घे.
फनी फनी फनी
हो सॉरी फळणी,
फनी बोलतात, फनी दे जरा मैं देखता हूँ.
इससे भांग पाड़ के नाशिक को जा.
चलो अभी नाशिक को चलता हूँ
ए भाई भाई की नाशिक की तयारी देखो. माय गॉड.
अभी.
बघ आता आता गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड पटवणार नाशिकमध्ये.
गर्लफ्रेंड
नाशिकमध्ये संत्रा जाणार ना?
तुला कुठलं संत्री पाहिजे सांग.
अरे संत्राच मिळते की नाशिकला.
नाही कुठला पाहिजे सांग,
अरे नाशिक म्हणजे संत्रा, संत्रा 30.
कुठला पाहिजे
संत्रा 30 याला माहित नाही वाटतं.
नाही माहिती.
Drinking drive.
नाही ना, वो सब हमको नहीं पता.
बघा नाशिकसाठी बघा नवीन बेल्ट.
नवीन, ओ my God, नवीन बक्कलचा नवीन बेल्ट.
आईची कसं रे भाई, तो बंद कर यार, बंद कर, बस कर भाई, बस कर,
बच्च कर भाई.
बस कर. अब तक कितना देर
बाकीचं पुढलं दावाय नको भाऊ, कसलं आजत.
बाय.
दाखवायचं का?
नाही
ए भाई ना नवीन खरेदी केली हा?
नाही नाही, खरेदी नाही,
मग
पॅन्ट असलं तरी
टाकून आणले.
भावाचा विषय हार्ड दिसतोय आज.
अरे डॅनी केस कापून टाकतो सगळे तिथे.
कर, माझं पण तेच मत आहे.
आवडना झाले तर केस.
मला पण जरा ते कुठला कट म्हणलास तू तेव्हा?
बस.
बस कर बघू तसा तेरे नाम.
मेरे बाबा. ए भाई, काय तू टाकशील बिकशील तेरे ना.
नाही तेरे नाम हमने किया है जीवन अपना.
हवाला आहे ना डेने, डेने तुला सांगतोय. अरे ऐक तर भाई, गाना बाद में, फीलिंग बाद में, मेरा सुन पहिले.
हा चलो ठीक आहे, ठीक.
हा व्हिडिओ फक्त राहू दे असंच कॉमेडीसाठी, प्लीज अपलोड नको करू प्लीज, खरं मनापासून सांगतो मी.
हा हा, मनापासून सांगितले अपलोड कर म्हणून, मग मी नाही करणार असं होईल का भावा माझ्या?
अरे सांग करू नको रे.
अरे तू म्हणालास कर कर, मग मी नाही करून कसं चालेल? तुला कसं कळणार झालंय?
तुला काय ऐकू येते?
हाँ?
तेरे को क्या सुनाई दे रहा है? मैं क्या बोल रहा हूँ?
मुझे कुछ नहीं आ रहा है.
ये भाई तो कहाँ है, किस दुनिया में है?
ध्यान मेरे कान बाहर गए फिरने को.
चल तो उधर से रास्ता चल.
नाशिक को.
नहीं, हाँ ना, सॉरी, नाशिक को गए मेरे कान सुनने के लिए.
भाऊ किती तारखेला एक्झाम तुझी नाशिकची?
17 17 नोव्हेंबर.
17ला. मग खतरा आहे भाई तुला, मग खतरा आहे. आमच्या ब्लेसिंग्स घे,
अरे सोमवार है.
ए बाबा
ब्लेसिंग्स घे, पाया पड.
अरे ए नाही नाही, खतरा, ए खतरा नहीं है,
ए भाई ए
फिर सोमवार महादेव का महादेव महादेव.
सोमवार है. महादेव का वार है.
विषय हार्ड आहे भाऊ.
बम बम बोले.
अरे डेने असं का होतंय भाई? माझं भांग इथून परत असं केस वरती गेलं की इथून इकडे पडतात, हे असं भांग पडतो काय मला.
तुला सेट करणारा नाही, सेट करणारी पाहिजे. ओके.
नाशिकमध्ये भेटेल ना आता सगळं सेट करणारी, उगाच कसं आहे.
कहाँ से लाऊं उसको? प्रभु सेट करने वाले किधर है? जल्दी भेजो उसको यार, मेरे पास अभी रहा नहीं जा रहा.
अरे भाऊ काय खटाय मागं ना आता.
डाळ शिजलेली आहे,
डाळ शिजलेली आहे.
परत एकदा, परत एकदा.
अच्युतच भाऊने आपल्या मस्तपैकी कशाची कसली डाळ, कसली डाळ?
डाळ शिजलेली आहे. आपले सोलापूरचे किंग
मसूर डाळ.
हा हा.
सोनाजी पधार रहे हैं
हजीरो शान शहनशाह.
आज. आम्ही
अरे पहिल्यांदाच जिम लावून पहिला दिवस. आता आखाड्यात गडी उतरणार आहे, शर्ट काढून मस्तपैकी पोजिंग करणार आहे, मस्तपैकी फ्लेक्स करणार आहे बॉडी. विषय सपवलाय भावानं आज.
भावाचं एक अंड राहिलेलं आहे. आता भाऊ हातपाय बितपाय धुवून अंड खायला येणार आहे मस्तपैकी.
हे चुकलं, फ्रेश होऊन येणार आहे. क्या यार, तेरे कितना सिखाया फिर भी नहीं आता है.
आपली गावठी भाषा, अरे गावठी भाषा, अरे गावठी भाषा आपली. नाही नाही, इंग्लिश इंग्लिश नाही, इंग्लिश नाही, गावठी भाषा, only Marathi.
Only Marathi, only Marathi. Good good.
आवडली पण इंग्लिशच होता रे, चुकलास तू, होय का?
यार शिट यार.
ए तुमचं नाटक बघ.
खरंच चुकला एक पण इंग्लिशच होता.
ए भाई भाई भैया, तुमचं नाटक बसूया काय?
नाही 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 नाही, हे चुकला तू, चुकलं.
नाटक बसूया काय तुमचं? तुम्ही जोरात करताय वर्धन. हा तर चलो गाईज, चलो गाईज, मजा मस्ती बास. जेवण बिवण बनवलंय आम्ही आज.
मस्ती मस्ती फुल झालेली आहे.
ब्लॅक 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 घातले, त्याच्यामुळे आम्ही जरा जास्त जोशमध्ये.
ब्लॅक ब्लॅक घातले त्यामुळे फुल जोश मध्ये आलेलो आहे. ब्लॅक
ब्लॅक
सप्लायची.
चलो गँग, जेवते बिवते. भाई पाणी पी रहे, देखो रहे मागे, देखो मागे पाणी पी रहे भाई. तर चलो भाई, जेवतो जेवतो आणि झोपतो झोपतो.
तुम्ही पण जेवा, झोपा, भेटू आपण उद्या सकाळी.
आपल्या या भावाला ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
नाही नाही, चुकतंय. सबस्क्राईब सबस्क्राईब नाही नाही नाही, सबस्क्राईब चुकतंय.
सबस्क्राईब. बरं राहून दे तिकडे, जाऊन दे, फॉलो करा, विषय संपला.
ए भावाची तब्येत ये
ए भाऊ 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 भाऊ, हळूच तब्येत दाखवते आणि झाकते.
हो, हळूच एक्सप्रेस करतो तब्येत. हा.
काय विषय नाही भाई. आता भाई बघ ना, बघ दंड कसं दाखवते. ओ my God, oh my God.
अरे बारीक आहे अजून, होईल होईल, थांबा जरा थोडा दिवस.
ये ये काय करणार तू?
किती दिवस, किती दिवस?
नाही करत
6 महीने रुक जा, मेरी बॉडी बनने वाली है.
तर दोस्तांनो, चला आता आम्ही जातो जेवायला. तुम्ही पण जेवा मस्तपैकी, स्वप्नांच्या दुनियेत झोपून जा. चला.
ओ my God, किती मस्त बोलते भाई. संपला विषय.